नमस्कार. प्रबंधभूमी या न्यूज चॅनलला दोन लाख Subscriber पूर्ण झालेले आहेत. निश्चितच हा एक मोठा टप्पा आहे, यशाचा मोठा टप्पा आहे आणि एखाद्या ग्रामीण भागातील न्यूज चॅनलला दोन लाख Subscriber मिळणे हा फक्त प्रबंधभूमी परिवारातच नाही, तर हा संपूर्ण मालेगावकरांसाठी एक कौतुकाचा विषय, अभिमानाचा विषय आहे. निश्चितच एवढ्या मोठ्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी दर्जेदार कंटेंट, अचूक शब्दांकन, निर्भीड पत्रकारिता व सातत्याने लोकांच्या उपयोगासाठी आणि लोकांच्या एज्युकेशनसाठी दर्जेदार आपल्याला बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम हा प्रबंधभूमी न्यूज चॅनलने सातत्याने होत आहे. म्हणूनच मी प्रबंधभूमी परिवाराला संपूर्ण राजधानी परिवाराकडून, संपूर्ण मालेगाव व्यापारी वर्गाकडून, मालेगाव सिंधी समाजाकडून आणि संपूर्ण रोटरी क्लब ऑफ मालेगावच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यात कधीही प्रबंधभूमी परिवाराला आमच्याकडून काही अपेक्षा असल्या आम्ही त्यांच्याशी पाठी त्यांच्या पाठीशी उभे राहू ही निश्चित ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.